नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात विजेच्या धक्क्यानं शाळकरी मुलीचा मृत्यू. सोलापूर शहरामध्ये मंगळवारी दोन अतिशय दुर्दैवी घटना घडल्या. एका शाळकरी मुलाचा स्कूल बसच्या चाकाखाली येऊन मृत्यू झाला. या घटनेनं सोलापूर शहर हळहळले असतानाच रात्री नऊच्या सुमारास एका नववीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा विजेच्या धक्क्यानं मृत्यू झाल्याची घटना समोर येते आहे. जुना एम्प्लॉयमेंट चौकातील कोणापुरे चाळ इथं राहणारी राजनंदिनी अनय कांबळे असं मरण पावलेल्या विद्यार्थिनीचं नाव आहे. सोलापूर शहरामध्ये सायंकाळी साडेसहा नंतर विजेच्या कडकडाटासह अवकाळी पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे वादळी वारा सुरू झाल्यानं शहरात बराच वेळ लाईट गेली होती. नागरिकांकडून मिळालेल्या या माहितीनुसार या वादळी वाऱ्यामुळे विजेच्या तारासुद्धा हलू लागल्या होत्या. याचमुळे कोणापूर चाळीत मरण पावलेल्या राजनंदिनी कांबळे या विद्यार्थिनीच्या घराच्या वरून जाणारी विजेच्या तारेचा स्पर्श त्यांच्या लोखंडी जिन्याला झाल्यानं त्यामध्ये करंट उतरला. त्याचवेळी राजनंदिनी हिचा स्पर्श त्या जिन्याला झाल्यानं तिच्या विजेचा जोरदार धक्का बसला आणि ती जागीच कोसळली. हे समजल्यावर नातेवाईकांनी तातडीनं त्या विद्यार्थिनीला सोलापुरातील एका खासगी रुग्णालयात हलवलं. मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित करल्याचे सांगण्यात आले. दरम्यान कोणापुरे चाळ परिसरात महावितरणच्या हलगर्जीपणामुळे या विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याचा आरोप या परिसरातील नागरिक करत आहेत.